नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आर टी ई पंचवीस टक्के दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू होणाऱ्या प्रवेशासाठी आपण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया. सर्वात प्रथम गुगलवर आर टी ई पंचवीस टक्के ॲडमिशन असे सर्च केल्यानंतर आपल्याला पहिली लिंक दिसेल, त्या लिंकला आपण क्लिक करणार आहोत. लिंक ओपन केल्यानंतर होमपेजमध्येच आपल्याला एक नोटिफिकेशन दिसते, ती आपण बघणार आहोत. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षी करता आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेअंतर्गत आर टी ई प्रवेश पात्र शाळांचे व्हेरिफिकेशन बुधवार दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे. सर्व आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश पात्र शाळांनी आपल्या शाळेची आवश्यक ती सर्व माहिती अचूक व वस्तुनिष्ठ असल्याची खात्री करूनच संकेतस्थळावर अद्ययावत करावी. तसेच शाळांकरता निर्धारित करून दिलेल्या वेळेत आपण नोंदणी प्रक्रिया पूर्ण होईल याची दक्षता घ्यावी. म्हणजे आपण बघणार आहोत याच्यामध्ये शाळा रजिस्ट्रेशन हे सुरू झालेले आहेत अठरा तारखेपासून डिसेंबर महिन्याच्या. तर हे काम शाळा रजिस्ट्रेशन जे काम आहे ते शाळांचं आहे, ते शाळा याच्यावरती प्रोसेस करणार आहेत. यांनी पुढे अशी माहिती दिलेली आहे की याच्यानंतर त्यांचं जे व्हेरिफिकेशन ते वेबसाईटवरती अप अपडेट होईल आणि दिलेल्या वेळेमध्येच त्यांनी ते पूर्ण करायचं आहे. तर त्याची दिलेली वेळ इथं निश्चित केलेली नाही आहे. तर आपण त्यानंतर बघणार आहोत नोटिफिकेशन. नोटिफिकेशनमध्ये बघूया की पुढची काही अपडेट आली आहे का. तर यात सगळ्यात शेवटीची जी अपडेट आहे तर ती अपडेट आहे दोन हजार चोवीस पंचवीस सोळा पाच, म्हणजे ही मागच्या वर्षीची आहे, अजून इथे काही अपडेट आलेले नाही आहेत. ठीक आहे. तर त्यानंतर आपण त्यानंतर आपण बघूयात हमीपत्र. हमीपत्र जे आहे ते तुमचं विद्यार्थ्याचं ॲडमिशन कन्फर्म झाल्यानंतर कन्फर्म करण्यासाठी ते हमीपत्र लागत असते. आपण आवश्यक कागदपत्रे बघूयात. आवश्यक कागदपत्रांमध्ये आपल्याला जे कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत तर त्यांना आवश्यक कागदपत्रे तिथं मेन्शन केलेले आहेत. त्याच्यामध्ये S C S T, O B C, V J N T, V J A या जातींचा उल्लेख करून त्यानुसार पालकांचा शाळा सोडल्याचा दाखला, हा आपल्याला हवा आहे, विद्यार्थ्याचा नको आहे असं त्यांनी, विद्यार्थ्याचा नको आहे असा उल्लेख नाही केलेला, पण पालकांचा हवा आहे असं तिथं उल्लेख केलेला आहे. त्यानंतर उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता नाही असंही तिथं उल्लेख केलेला आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी मेडिकल सर्टिफिकेट जे गव्हर्मेंट हॉस्पिटलला मिळतं चाळीस टक्केपेक्षा जास्तचं, ते आपल्याला ॲडमिशनच्या वेळी लागणार आहे. त्यानंतर आपण पुढचं महत्त्वाचं डॉक्युमेंट बघतोय, कागदपत्र बघतोय, आधार कार्ड. आधार कार्ड जे आहेत ही माहिती आपण पूर्ण वाचून घेऊयात. त्यानंतर जन्मतारखेचा पुरावा, त्याच्यामध्ये ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यांचा जन्माचा पुरावा आपल्याला लागणार आहे. त्यानंतर रहिवासी पुरावामध्ये rationing card, driving licence, light bill, पाणीपट्टी.
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक लागणार आहे.
हे आपल्याला करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.